नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पोलीस पथकानं काल मध्यरात्री दोन ते तीनच्या सुमारास आणि पहाटे कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत आणि नेवासा पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत काही अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या व उपसा करणाऱ्या डंपर आणि ट्रॅक्टरवरती छापा टाकला असता आम्हाला एकूण कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत गोदावरी नदीपात्रातून वाळूचा अवैधरित्या उपसा करणारे चार डंपर आणि एक ट्रॅक्टर मिळून आला, तर आम्ही त्या ठिकाणी सात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच दुसरीकडे नेवासा पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत एक डंपर वाळूची अवैधरित्या वाहतूक करताना आम्हाला आढळून आला. अशी एकूण आमच्या विशेष पथकानं या अवैधरित्या वाळूची उपसा करणाऱ्या व वाहतूक करणाऱ्या एकूण सहा वाहनांविरुद्ध कारवाई करून सात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि एकूण एकसष्ट लाख अठ्ठावन्न हजाराचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. तसेच सदरची कारवाई ही जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई यापुढेही अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावरती चालू राहील. धन्यवाद.